अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अकोला दौऱ्यावर येत आहेत. दुपारी 3 वाजता अकोला क्रिकेट क्लब मैदानावर विजय संकल्प सभा होणार आहे. या सभेत 20 प्रभागातील भाजपचे 62, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 14 तसेच मित्र पक्षाचे 4 उमेदवार सहभागी होणार आहेत. सभेदरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी सुमारे 1000 पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात केला आहे. वाहतूक शाखा, बॉम्ब शोध पथकासह मुख्यमंत्र्यांच्या मार्गावर ठिकठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सभास्थळाची पाहणी करून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांना आवश्यक सूचना दिल्या आहेत.
त्या अनुषंगाने आमचा पूर्णपणे बंदोबस्त, वेगळ्या वेगळ्या रोड बंदोबस्त आहे, एअरपोर्टचा बंदोबस्त आहे, सभाचा बंदोबस्त आहे. भरपूर मात्रामध्ये लोक येणार, त्यामुळे इथे सर्व ठिकाणची आम्ही पाहणी केलेली आहे. आमची बंदोबस्तची मीटिंग सुद्धा झालेली आहे, ASLची मीटिंग सुद्धा झालेली आहे, कॉन्वॉयचं रिहर्सल सुद्धा झालेलं आहे. आणि म्हणजे जे काही सेक्टर वाटप आहे, प्रत्येक आमचे अधिकारी कर्मचारी, जवळपास आमचे 1000 कर्मचारी अधिकारी या बंदोबस्तमध्ये असणार आहे, जेणेकरून कारण की माननीय मुख्यमंत्री साहेबांचा Z+ सुरक्षा दर्जा आहे, तर कुठेही सुरक्षा दृष्टिकोनातून कोणताही अडचण येणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहे. आणि क्राऊड मॅनेजमेंट, जे काही क्राऊड येणार आहे, VIP चा convoy management, traffic management, parking management, हे सर्व त्याच्यामध्ये त्याचा बंदोबस्त समावेश आहे. याच्यामध्ये आमचे सिव्हिल मध्ये पण माणूस असणार आहे, आमचे वॉच टॉवर असणार आहे, PA system असणार आहे, हाय राईज बिल्डिंगमध्ये आमचे माणूस असणार आहे. ट्रॅफिकच्या नियोजनसाठी आमचा रूट तयार आहे, आमचे इमर्जन्सी रूट आहे. तर उद्याची सभासाठी आमची तयारी पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि आम्ही सुसज्ज आहोत, सतर्क आहोत. व्यवस्थित हे सभा उद्या होईल अशी अपेक्षा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat News च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.